सेलू बुद्रुक येथे कामगार साहित्य वाटपाचा कार्यक्रम ऐनवेळी रद्द, कामगारांमध्ये संताप. पुसद तालुक्यातील सेलू बुद्रुक येथे कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं आज गुरुवारी आयोजित करण्यात आलेला कामगार साहित्य वाटपाचा कार्यक्रम काही कारणास्तव ऐनवेळी रद्द करण्यात आला. कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं परिसरातील महिला मजूर रात्रीपासून उपस्थित होते. मात्र ऐनवेळी साहित्य वाटपाचा कार्यक्रम रद्द करण्यात आल्यानं कामगारांनी तीव्र संताप व रोष व्यक्त केला.
हॅलो, माझं नाव विठ्ठल दिगंबर पानपट्टे. मी शेंबावडी कॉलनीचा रहिवासी आहे आणि आज इथं वाटप चालू केलं होतं त्यांनी कालपासून, 2 दिवसापासून, पण आज समजा सांगितलं की बंद आहे म्हणून अचानक. आम्ही रात्री 2 वाजता इथं आलेलो आहे, रांगल लागलेलं आहे. इथं महिला, पुरुष वर्ग पूर्ण समजा इथं अवेलेबल आता समजा आलेले. समजा याची दुरावस्था होत आहे आता. आणि आता टाईमवर म्हणत आहे बंद आहे म्हणून. आता समजा हे लेकरं आता छोटे छोटे बाया मुली आलेल्या, आता लेकरं घेऊन बाया, आता माणसं आलेले, आता पहाटपासून काय खाल्लं नाही, रात्रीपासून आलेलं आहे, थंडीचं वातावरण. ते पहा आता हे शासनानं काय करायला पाहिजे असं.
रमेश खंदारे, राहणार सवना, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. आम्ही सकाळी 5 वाजता छोट्या बाळाला घेऊन इथं भांड्याचं वाटप होणार होता, त्यासाठी इथं आलेले आहोत. तरी आतापर्यंत खोलण्यात आलेलं नाही आहे. आम्ही थांबलेलो आहोत गेटपाशी.
काय सांगण्यात आलं तुम्हाला?
आम्हाला म्हटले की आज बंद आहे.
की कोणती तारीख दिली होती तुम्हाला त्यांनी?
आम्हाला 12 तारीख दिली होती.
आता काय म्हणणं आहे त्यांचं?
ते म्हणतात की आज वाटप नाही आहे, बंद आहे.